नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत जावा. लाईक केलं की थोडीशी कसं एनर्जी येते, म्हणजे मला मी व्हिडिओ बनवतोय तर मला थोडीशी अशी एनर्जी वाटते की बाबा मी व्हिडिओ बनवतोय आणि ते लोकांना आवडतेत. जर तुम्हाला आवडत असतील तर माझे व्हिडिओ बनवून उपयोग आहे, नाहीतर बनवण्याला काही अर्थ नाही. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा. मित्रांनो, श्री मल्हारी म्हाळसाकांत यात्रेनिमित्त मलवडी येथे भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचं मैदान आयोजित करण्यात आलं होतं. या मैदानामध्ये जवळजवळ 458 गाड्यांनी सहभाग घेतलेला. त्यामध्ये 52 गट आणि 8 सेमी पार पडले आणि एक फायनल झाला. फायनल मित्रांनो बरोबर 6 ते 6:15 वाजता झाला, उजेडात झाला. आणि या मैदानामध्ये एक नंबरची जोडी ठरली. हे आदत बैल मैदान होतं. या मैदानामध्ये या मैदानाचा मानकरी ठरलेली जोडी शंभू फॅन्स क्लब बिदालकरांचा शंभू आणि गणेश शेठ फडतरे यांची भिंगी. या जोडीनं मित्रांनो सुंदर अशी जोडी पळाली आणि फायनलचे पहिल्या क्रमांकाची गुलालाची मानकरी झाली मित्रांनो. आणि ही गाडी हाणली सोमा ड्रायव्हर तरडपकरांनी, ज्यांची ओळख महाराष्ट्रामध्ये आता सध्या गुलालाचा बादशाह म्हणून आहे, अशा सोमा ड्रायव्हर तरडपकरांनी गाडी हाणली. त्याबद्दल त्या दोन्ही बैलांचं, बैलगाडी मालकांचं आणि ड्रायव्हरचं खूप खूप अभिनंदन मित्रांनो. मित्रांनो, परवा 22 तारखेला पेठ नाक्याला एक महाराष्ट्रातलं मोठं मैदान होणार आहे. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी 3 लाख रुपयांचं बक्षीस आहे मित्रांनो. या मैदानामध्ये कोणकोणती बैल येणार आहेत आणि त्यांचे काही अंदाजित paire जे म्हणजे मला वाटतेत की बाबा अंदाजे असू शकतात हे paire, तर ते paire आज आपण बघूया कोणकोणती बैल येणार आहेत ते. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा बघूया रुस्तमे हिंद केसरी bakasur. तर बकासूरचा पैरा कोणासोबत असेल, तर बकासूरचा पैरा माझ्या मते कडावचा राजा 777 याच्याबरोबर असू शकतो. त्यानंतर बिंजोडचा बादशाह mathur, मथुरचा पैरा मांगडे त्यांच्या सुंदर बरोबर आहे हे. नंतर बुलढाणा एक्सप्रेस बब्या, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि कॉकटेल पळू शकतो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो घरणिकीचा राजा, घरणिकीचा राजा आणि 8181 रायफल पळू शकतो मित्रांनो. हे अंदाजित paire आहेत मित्रांनो, यामध्ये बदल पण होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो sarja, sarja काय या मैदानाला येणार नाही असं त्याचे मालक रणजित सर निंबाळकर यांनी सांगितलेलंच आहे. त्यानंतर मित्रांनो पिस्टन, पिस्टन हा MM ग्रुप पेठ नाकाकरांच्या राजासोबत पळू शकतो, जो पब्लिकचा दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह आहे मित्रांनो, त्याच्यासोबत पळू शकतो. त्यानंतर हरण्या आणि bavrya पळू शकतात मित्रांनो.
तर मित्रांनो, हे होते माझ्या मते अंदाजित paire. तर तुम्हाला आणखीन कोणते कोणते paire असतील असं वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मित्रांनो, एक महाराष्ट्रभर संपूर्ण चर्चा आहे ज्या मैदानाची, जे जानेवारी लास्टला होणार आहे, रुस्तमे हिंदचं पर्व तिसरं, या मैदानासाठी मित्रांनो चर्चा चालू आहेत की हे मैदान आदत बैल होईल का ओपनचं होणार, कसं होणार, ह्याबद्दल मित्रांनो आणखीन तरी चंद्रहारदादा पाटलांनी काहीही सांगितलेलं नाही. त्यामुळं अनेक अफवा उठत आहेत की हे मैदान आदत बैल असेल किंवा ओपनचं असेल. तर मित्रांनो, त्यांनी आणखीन कोणतीही पुष्टी केलेली नाही त्या गोष्टीची. तर तुम्हाला कोणतं वाटतंय की बाबा आदत बैल असायला पाहिजे का ओपनचं पाहिजे, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आदतच असेल तर जे टॉपचे बैल आहेत, bakasur असेल किंवा बब्या असेल, पिस्टन असेल, या बैलांचे paire अंदाजित कोणाबरोबर असतील, sarja असेल, mathur असेल, तर ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.